हां, तर अशाच ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर या नंबरवर संपर्क करा. आता तुम्ही म्हणेल कोणत्या ट्रिक, तर आता त्या ट्रिक दाखवतो तुम्हाला. तर बघा, <clears throat> या व्हिडिओमध्ये आज आपण राष्ट्रपतीचे काही कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे भन्नाट ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, कलम 52 पासून राष्ट्रपतीची सुरुवात होते. बघा, कलम 52 पासून राष्ट्रपती सुरुवात होते. तर कलम 52 काय? तर कलम 52 आहे की भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. कलम 52मध्ये काय तरतूद केलेली आहे की भारतासाठी एक राष्ट्रपती असेल, अशी तरतूद कलम 52मध्ये केलेली आहे. तर आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. तर आपली ट्रिक्स अशी आहे, भारतासाठी एक ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल असं आपण म्हणू. बघा, भारतासाठी एक राष्ट्रपती असेल 52नुसार बरोबर आहे, पण आपण एक्स्ट्रा शब्द ॲड करू की नुसतं राष्ट्रपती न म्हणण्यापेक्षा ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल असं आपण समजू किंवा म्हणू. आता ब्राह्मणच का म्हणलं मी? कारण बघा, 52 ब्राह्मण, 52 ब्राह्मण असा यमक जुळतो का नाही? म्हणजे कलम 52 आता आपल्याला विसरणार नाही. 52 ब्राह्मण, 52 ब्राह्मण. बघा, अशाच ट्रिक्स आपण संपूर्ण कलमांची पेड PDF बनवलेली, ती हवी असेल तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. संपूर्ण कलमा ॲड केलेले त्यामध्ये. आता पुढचं कलम बघा, 57. कलम 57 बघा. कलम 57 काय आहे? तर कलम 57 आहे राष्ट्रपती परत कितीही वेळेस निवडणूक लढू शकतात. कलम 57 काय आहे की राष्ट्रपती परत कितीही वेळेस निवडणूक लढू शकतात. अमेरिकेसारखं नाही, अमेरिकन राष्ट्रपती फक्त 2च वेळेस निवडणूक लढू शकतो, मात्र भारतीय राष्ट्रपती परत कितीही वेळेस निवडणूक लढू शकतात. तर याची ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची बघा. भारतीय स्त्रिया म्हणतात मला 7 जन्म एकच पती पाहिजे, म्हणजे परत परत तोच पती म्हणजे राष्ट्रपती पाहिजे असं त्या म्हणतात. बघा, 7 जन्म का म्हणलं मी? कारण 57मध्ये शेवटी 7 आहे. अशा प्रकारे तुम्ही कलम 57 लक्षात ठेवू शकता. आणि हेही लक्षात ठेवा की भारतात आतापर्यंत फक्त राजेंद्र प्रसाद पहिले राष्ट्रपती हे सलग 2 वेळेस निवडून आले होते, त्यानंतर परत कोणीही निवडून आलेलं नाही. मात्र ते कितीही वेळेस निवडून येऊ शकतात हे इथे लक्षात घ्या. त्यानंतर पुढच्या कलमांची जर तुम्हाला संपूर्ण कलमांची पेड PDF हवी असेल तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. बघा, हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.